कजाकिस्तानमध्ये शिवजयंतीनिमित्त राज्यभरातील विद्यार्थ्यांचा जल्लोष. कझाकिस्तानमधील Caspian International School of Medicine आणि अल फराबी वैद्यकीय महाविद्यालय येथे भारतातील तसेच महाराष्ट्रातील जालन्यासह असंख्य विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांनी शिवजयंती साजरी केली. यावेळी त्यांना डॉक्टर विठ्ठल जाधव, मंगेश जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्रीयन अलमारी परिवारांचे ऋषिकेश आंधळे, दीपक थोरात, प्रेम घोडके, तेजस शिंदे, सौरभ वाघ, आनंद पाटील, सुमित भुसारे, कपिल मुदखेडकर, सुमेध करतडे इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते. धन्यवाद.